बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोडामार्गमध्ये काही दिवसापूर्वी तिलारी येथे गोमांस तस्करीच्या संशयावरून कार जाळपोळ प्रकरण झालं होतं. त्याच्यानंतर काही जणांना अटक झाली आणि आता सध्या ते तुरुंगवास भोगत आहे. यानिमित्त दोडामार्गमधील कार्यकर्ते श्री गणेश गावडे यांनी अ, हिंदू रक्षा समितीमार्फत एक आज रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दुपारी तीन वाजता सावंतवाडा या ठिकाणीहून ही रॅली निघणार आहे. संपूर्ण बाजारपेठेमध्ये ही रॅली जाणार आहे आणि त्यांनी अ, हि- हिंदूंवर होणारे अत्याचार, दोडामार्गमधून होणारी गोमांस तस्करी हे कुठे थांबावे यासाठीही त्यांनी अ, एक तर रॅली ठेवलेली आहे. संपूर्ण जिल्ह्याभरातील जे हिंदू संघटना आहे किंवा इतर संघटना आहेत यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की आजच्या रॅलीमध्ये तुम्ही सहभाग दर्शवावा, हिंदूंची एकता ही दोडामार्गमध्ये आहे ही दाखवावी. अशा प्रकारे ही आज रॅली या ठिकाणी निघणार आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की ह्या रॅलीचा रॅलीला कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दोडामार्ग पोलीस या ठिकाणी सज्ज झाले आहेत. पोलीस अ, कुमक या ठिकाणी बोलवले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणाही सज्ज झालेले आहेत. अशा प्रकारे तीन वाजता ही रॅली निघणार. यापुढचे आपण अपडेट आपण कोकणसाद live मार्फत आपल्याला आम्ही आम्ही देणार आहोत. तुर्तास आम्ही इथे थांबतोय. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.